सांगलीकरांना दिलासा, पावसाची उघडीप, कृष्णेची पातळी अडतीस फुटांवर, कोयनेतून वाढीव विसर्ग स्थगित. वारणा कोयना धरण क्षेत्रासह जिल्ह्यात पावसाने उघडीप दिल्यामुळे सांगलीकरांना दिलासा मिळालाय. कोयना धरणातून दहा हजार क्युसेकने वाढवण्यात येणारा विसर्ग स्थगित केल्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी वाढीचा वेग मंदावणार आहे. कोयनेतून बत्तीस हजार शंभर क्युसेकने विसर्ग चालू असणार आहे. कोयना वारणा धरणासह जिल्ह्यात धुवाधार पावसाने झोडपून काढलं होतं. शुक्रवारी सकाळी सुद्धा जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी दुपारी बारा वाजेपर्यंत अडतीस फुटांवर गेली होती. परिणामी कृष्णा नदीकाठच्या सांगलीकरांमध्ये पुराची धास्ती होती. अनेक कुटुंबांनी स्थलांतर सुरू केलं होतं आणि तोपर्यंत धरण क्षेत्रासह जिल्ह्यात दुपारपासून पावसाने उघडीप दिली आहे. आठवड्यानंतर सांगलीकरांना सूर्याचं दर्शन झाल्यामुळे पूरस्थिती बिकट होण्याचा धोका काही प्रमाणात टळला आहे. कोयना धरणातून दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सांडव्यावरील विसर्गात दहा हजार क्युसेकने वाढ करून बेचाळीस हजार शंभर क्युसेक विसर्ग होणार आहे. पण आता पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमानाची तीव्रता कमी झाल्यामुळे दहा क्युसेकची वाढ स्थगित केलेली आहे. सद्यस्थिती सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे. पायथा धरण विद्युत गृहातील दोन हजार शंभर क्युसेक विसर्गासह एकूण विसर्ग बत्तीस हजार शंभर क्युसेकने विसर्ग चालू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.